जालन्यामधल्या मोर्चामध्ये सहभागी झाल्यानंतर मनोज जरांगे रुग्णालयामध्ये दाखल. अस्वस्थ वाटू लागल्यामुळे छत्रपती संभाजीनगरमधल्या एका खासगी रुग्णालयामध्ये दाखल केल्याची माहिती. मालवणमधील पुतळा दुर्घटनेचं प्रकरण, शिल्पकार जयदीप आपटेला उच्च न्यायालयाकडून जामीन मंजूर. प्रकरणाचा तपास पूर्ण झाल्यावर आता आरोपीला कैदेत ठेवण्याची गरज नाही, न्यायालयाचं स्पष्टीकरण. बाबा सिद्दीकी हत्या प्रकरणामधील मुंबई पोलिसांचा तपास हा दिशाहीन, आरोपींचे वकील अमित मिश्रा यांचं वक्तव्य. कोल्डप्लेच्या संदर्भातली याचिका हायकोर्टानं फेटाळली. या प्रकरणी हायकोर्टानं हस्तक्षेप करण्याची गरज नाही. याचिकाकर्त्यांना योग्य त्या प्रशासकीय विभागाकडे दाद मागण्याची मुभा. कॉन्सर्टच्या तिकीट विक्रीमध्ये घोटाळा झाल्याचा आरोप करीत एका वकिलानं दाखल केली होती याचिका. आता विकास किंवा स्वच्छ हवा यापैकी एकाची निवड करण्याची वेळ आली आहे, उच्च न्यायालयाचे खडे बोल. मुंबईतल्या हवेच्या गुणवत्तेवरून न्यायालयाची पालिका, राज्य सरकारसह अन्य प्राधिकरणाच्या कारभारावर नाराजी. मुंबईमध्ये प्रदूषण वाढत असल्यामुळे 462 बांधकाम प्रकल्पांचं काम बंद. प्रदूषण नियंत्रणाचं नियमन, नियमांचे उल्लंघन करणाऱ्यांवर पालिकेकडून कारवाई. कल्याण डोंबिवली महानगरपालिका आणि महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ यांच्या संयुक्त कारवाईमध्ये 500 किलोपेक्षा जास्त वजनाच्या प्लास्टिक पिशव्यांवर मोठी कारवाई. प्लास्टिक बंदीचं उल्लंघन करणाऱ्यांवर कारवाई करण्यासाठी ही मोहीम. बाळासाहेब ठाकरे राष्ट्रीय स्मारकाचा पहिला टप्पा पूर्ण. महापौर निवासस्थानामधील स्मारकाचं काम प्रगतीपथावर. पहिल्या टप्प्यामधल्या कामाचा खर्च 180.99 कोटी इतका. बाळासाहेब ठाकरे आंतरराष्ट्रीय स्मारकाच्या पहिल्या टप्प्याचं काम पूर्ण. उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांच्याकडून स्मारकाची पाहणी. यावेळी संजय राऊत सुद्धा उपस्थित. महापौर बंगल्याचं वैभव जपून बाळासाहेब ठाकरे यांचं स्मारक उभारलं. स्मारकावरून श्रेयवादाची लढाई नको, उद्धव ठाकरे यांचं वक्तव्य.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईट.